अरे देतो ना बाबा, काय एवढं काय दम नाही का? अरे हा कामच आहे ते नाही भाऊ, पाण्या पावसाचे दिवस आहे. अरे होते मागं पुढं 2 दिवस.
नाही नाही, मला पैसे पाहिजे.
अरे भाऊ, तो एक रुपया नाही, एक लाल पाय नाही बुडवणार मी, जे जे सगळं देणार आहे.
मी जास्त दम मारणार नाही, मला महिन्याचे महिने पैसे पाहिजे.
हो बाबा हो, आता पाहतो काहीतरी कामधंदा, उघडलाय पाऊस. बाबा इथं का आणला भाऊ.
लय नाटक आहे तुमचे.
अरे बाबा ठेवी ना, तुला पाय पडू का? देतो म्हणलो ना तुला मी.
घरापर्यंत यायला नको लावू.
नाही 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 नाही, मी आणून देईन, घरी आणून देईन.
हा.
ठेव ठेव.
काय झालं हो? काय एवढं हातापाया पडतं तुम्ही लोकांच्या? हा?
हं?
काय झालं?
आता काय झालं?
मग काय हातापाया पडतो मी बाबा, असं तसं नको येऊ. हे काय चाललंय तुमचं ते विचारते मी तुम्हाला.
हे मग तुला माहितीच नाही तसं.
काय माहित नाही मला.
तू आहे ना नवरा झुरून झुरून मारायचे काम चालवले.
मी म्हणजे तुम्ही मला झुरून झुरून मारायचा प्रयत्न करताय का मी तुम्हाला करते एवढं बोलताय तुम्ही?
तू तू करते मला.
हो, मी करतीये. काय काय झालं पण? फोन कोणाचा होता?
ते एक जणाकडून पैसे गेले मी.
कोणाकडून?
हा एक जण असं मित्र आहे, त्याच्याकडून पैसे घेतले होते.
किती?
25,000 नाही घेतले होते.
असं किती लोकांचं कर्ज करून ठेवता काय माहिती डोक्यावरती, आणि फेडणार कधी काय माहित.
तेव्हा म्हणलं काय नाही, 150 रुपयाची वस्तू नाही.
हम्म.
सोनीच्या लग्नात मला 25 लाखाचा जाहीर न्यायचं आहे. आता पैसे फेडतोय मी.
हम्म.
तो गणुका का मोठा आहे आणि आमचा गणुका का जो पैसे टिपून.
आता म्हणजे तुम्ही खालीवरी माप तोलताय का त्याच्यामध्ये? मला बोलून दाखवताय का? पहिले सगळं तोंड बंद ठेवा चुपचाप, आणि ज्यांच्याकडून कर्ज घेतलंय ना ते सगळं कर्ज फेडा. बघा त्याचा प्रयत्न करा थोडा. असे फोन येऊन तुम्हाला त्रास देता ना, जसे तुम्हाला हे फोन यायलेत का आता, तसे मला येतील नंतर फोन, नाही तर मग.
फोनच वापरू नका तू.
त्यावड्यासाठीच मी फोन देते सोडून. फोनच नको वापरू म्हणे.
त्याला मोठ्यापणा फेडा मला हे लागत सुटले.
मग काय तरी चांगलं काम बघा, चांगलं पैशाचं, आणि कर्ज फेडा लोकांचं. बघा करा काहीतरी.
तो तो हा नाही का तो शँकऱ्या, शँकऱ्या बरोबर चालू आहे कामाला मी.
हा. कधीपासून?
2 महिने घरी जाणार नाही मी आता डायरेक्ट.
काय?
हा शँकऱ्या नाही का तो, हा म्हणला जातोय.
म्हणजे तुम्ही 2 महिने घरीच येणार नाही?
हा त्या याला कुठंतरी मुंबईला हा माली सिमेंट आहे कोण्या खाली करायचं.
हा.
आणि तिथं म्हणा काय गेलं तर 500-600 रुपये पडतो रोज. आणि तिथं खानोळी भेटते म्हणा, 20 रुपयामध्ये जेवण भेटते.
हम्म. हो का?
करतो आता काय करते, सावकारा करतो तेवढी फेडत करतो ती 2 महिन्यात.
बाई मग चांगलं आहे हो. खरंच तुम्ही जावा आणि लोकांचे खरंच पैसे फेडून टाका बरं का.
महिन्याला आहे ना, महिन्याला 20-1 हजार रुपये येतात.
हो का?
2 महिन्यात 40,000 आणि तरच शिरपतराव घरी येईल.
ठीक आहे बाई, चालतंय, जावा मग तुम्ही.
दे माझ्या कपडे पिशी भरून बोल. मला एक गोदडी दे आणि एक चादर दे.
बरं बरं, सगळं देते.
आहे का कोणी घरात? आहे आहे का घरात?
हो, कोण आहे? बसा ना.
शिरपतराव आहे का?
नाही हो, ते आजच गेलेत कामासाठी, मुंबईला गेलेत.
मुंबईला गेला का?
हो.
काय नाही, त्याला भेटायला आलो तुम्ही.
थोडं लवकर आले असते तर तुम्हाला त्यांची भेट झाली असती, पण आता तुम्ही थोडा उशीरच केला बघा. ते आताच गेलेत.
हो का?
हो.
पाणी वगैरे पाहता ना?
हो, बसा तुम्ही, मी पाणी घेऊन येते.
हो. फॅनचं बटन पाहत होतो.
अहो ते लाईट गेली आताच थोड्या वेळापूर्वी, त्याच्यामुळं फॅन नाही चालू होणार. येईल थोड्या वेळाने. तुम्हाला गरम होतंय का?
गरम होते. थांबा, हे काढून घेतो, मग गरम होणार नाही ना.
हो, काढा मग, काढा. पाणी घ्या पिऊन आणि मग काढा. बसता का?
हा, बसतो ना.
हो, बसून पाणी प्या.
मी तर ऐकलंय तुमच्यावर लय कर्ज झालंय.
हो अहो, काय सांगावं, लय कर्ज झालंय आणि ते कर्ज फेडण्यासाठीच बघा आता ह्यांनी ना मुंबईला काम बघितलं आणि ते गेले मुंबईला कामाला. आता आता मला मग सांगून गेले 2 महिने येणारच नाही मी, पैसा इतका कमवून आणतो ना आणि लोकांचं कर्ज फेडतो म्हणले. आता बघू आता काय होतं.
नाही नाही, आता लोकांचे पैसे घेतले तर फेडावंच लागतील ना.
गेले तर. हो.
घ्या घ्या, पाणी गोड आहे हो.
<chuckles> हो.
<laughs> घ्या. बरं, मी काय म्हणतो,
हा, बोला ना.
मी एक बोललो तर चालेल काय?
<chuckles> चांगलं बोलत असेल तर एक काय, तुम्ही दोन बोला हो, काहीच नाही त्याच्यामध्ये वाईट वाटायचं. बोला ना तुम्ही.
नाही नाही, माझं बोलणं चांगलंच आहे.
काय म्हणता? <chuckles> हा का?
हा, मी कधी कोणाशी वायफळ बोलत नाही.
बरं, बोला बोला.
हे बघा, आता तुमच्यावर कर्ज झालेले बरोबर?
हो.
आता नवरा तिकडे गेलाय.
हा.
बरोबर?
हो ना.
तो काय मोलमजुरीचे काम करेल, किती पैसा येणार आहे, किती कर्ज फिटणार आहे?
हम्म. हो की.
बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर आहे.
तर माझं काय म्हणणं होतं, थोडी पैशांची मदत करू का मी?
हा. <chuckles> बाई, म्हणजे खरंच तुम्ही पैशाची मदत करायला आम्हाला?
हो, माझ्याकडे खूप पैसा आहे ना.
बरोबर आहे. तसं पण आमच्यावर ना खरंच खूप कर्ज झालंय आणि तुम्ही जर पैशाची मदत केलात ना, माझं कर्ज थोडं तरी फिटेलच बघा. आणि हे जर असते थोड्या वेळापूर्वी तुम्ही आला असता चांगलं झालं असतं. आता हे बी गेले अन, मग कधी करता मदत पैशाची?
ताबडतोब करतो ना. हा, ताबडतोब.
हो का?
आपलं काम कसं आहे, झटकन.
हं. झटपट.
<laughs> झटपट एकदम.
<chuckles> अ, चाल
किती पाहिजे, किती पाहिजे?
तसं तर ना आमचं कर्ज खूप झालंय बघा. एक मला वाटतं 1-1.5 लाखाचं कर्ज झालेलं आहे आमचं डायरेक्ट.
अरे बाप रे, मग तुम्हाला पैशांची गरज आहे जो.
खूपच हो, काय सांगू तुम्हाला.
उद्या काय आहे, तुम्हाला फोन आले, आता तुम्ही एकट्या राहता बरोबर, तुम्हाला फोन आले, कोणी घरी आलं तर किती त्रास होईल.
हम्म. माझ्या नवऱ्याला मी तेच सांगितलं, अहो जसं तू घरी होता ना इतके कॉल येत आहे त्यांना, काय सांगू तुम्हाला. मी त्यांना म्हटलं आत्ता तुम्हाला एवढे कॉल येत आहे, हा मला जर कॉल आले तर मग मी काय करू?
हा मग
परेशान व्हायचंच काम आहे ना. आणि रिकामा कॉल ते कॉल, आणि परत घरात येऊन कुणी बसलं आलं तर मग मी एकटी काय करायचं? मग त्याच्यामुळे आणि ते गेले निघून.
हो, आणि ते गेले निघून.
आता मी काय करू सांगा बरं तुम्ही.
नाही नाही, मी आहे ना तुम्हाला मदत करतो 1 लाखाची, काही टेन्शन नाही मला बरं का.
हा. हा.
फक्त मला आहे ना बँकेत जावं लागेल, बँकेतून पैसे आणावं लागतील.
म्हणजे जवळ नाही का तुमचे पैसे?
जवळ नाही, जवळ नाही. बँक जवळ आहे, पैसे जवळ नाही.
हम्म. हा का?
मी लगेच कॅश घेऊन येईल ना.
किती वेळात येता?
मला काय 10-20 मिनटं लागते.
मग मी वाट बघू का तुमची?
हा, हो, वाट बघा, म्हणजे गेल्यावर वाट बघा बा असं.
हा हा ना, म्हणजे आता तुम्ही येणारच आहे म्हणल्यावर वापस मग वाट तर बघावंच लागेल ना.
हा हो हो,
तसं बी मी एकटीच आहे हो घरामध्ये.
हा हा
हा. येता का मग लगेच?
हा, येतो ना.
कुठे चालले?
नाही नाही, जात नाही कुठं, लाईट आली नाही ना.
हा. नाही आली ना.
नाही जाऊ दे, हे काढू नाही आता, हे कुठं काढू आता, मला जायचं ना पैसे घ्यायला.
<laughs> मग तिकडे काय करताय तुम्ही?
लाईट नाही आली ना. नाही तिकडं काही नाही. मी काय म्हणतो, तुम्हाला 1 लाख रुपये द्यायचे ना, बरोबर आहे की नाही?
हा बोला ना. हो. हम्म.
तर माझं काय म्हणणं होतं,
हा बोला ना, काय?
तुम्ही मला ते वापिस नका देऊ.
का बरं?
अं,
<laughs> म्हणजे तुमचं मन लयच मोठं आहे म्हणायचं, हा, वापस नाही मागत आहे तुम्ही. खरंच.
नाही नाही, मन नाही मोठं.
मग?
आता तुम्ही एवढ्या सुंदर आहेत बरोबर, तर मला 1 लाखाच्या बदल्यात थोडं प्रेम भेटलं असतं तर मी पैसे असेच देऊन दिले असते.
हम्म, हम्म. काय बोलताय तुम्ही? असं कसं म्हणजे तुम्ही माझ्याकडून प्रेम घेण्यासाठी तुम्ही मला पैसे देताय? अहो मी तुम्हाला किती चांगलं समजत होते, मला वाटलं खरंच तुम्ही चालून घरी आलात आणि मला पैशाची मदत करताय, तुम्ही हे काय बोलताय मला असलं?
हे बघा कसं आहे, जी इच्छा आहे माझ्या मनातली ते मी तुम्हाला बोललो, तुम्हाला पटलं तर हो म्हणा, नाही तर नाही म्हणा, नाही का? हा व्यवहार आहे नाही का? <laughs> म्हणजे बघा बा, असं असं बळजबरी नाही हा, विचार करत तुम्ही.
अ,
काढूनच घ्यावं लागेल आता.
काय करू, मला तर काही समजेनाच झालंय. जाऊ दे, हे माणूस बोलते ना ते करूनच टाकते. तसे बी 1 लाख रुपये देतोय हा, आणि नवऱ्यानं कमवून आणलेले तर काय खर्चामध्येच जातील.
बघू. काय करताय तुम्ही?
नाही, हे आता काढूनच घेतलं ना, काढूनच घेतलंय, आता नाही गरम होत.
हो का?
बरं, काय विचार केला मग, का निघू मी?
नाही, थांबा.
थांबू ना?
हां.
पाहिजे ना तुम्हाला 1 लाख रुपये?
हो, गरज तर आहेच ना आता. तुम्ही देताय तर मग कशाला हातातून घालवू ना.
हा.
हो.
आणि ते पैसे आले नवऱ्याचे, मग हे कसं तुम्हाला फेडता येतील असं त्यात आहे ना प्रेम.
हां. ते तर खर्चामध्येच जातील ना आमच्या. हम्म.
आता ते काढून टाकलं.
हो, चला मग.
हो. चला.
या.
हां, मन मोकळेपणाने द्या जे काय द्याल.
हो, या.
दार लावलंय ना?
हो, लावून घेतले मी.
अरे बापरे, खूप खुश झालो. अहो, तुम्हाला 1 लाख नाही, मला आता असं वाटतंय ना तुम्हाला 5 लाख देऊन टाकवा. हो हो हो, अहो बापा.
हो का? मग बोलताच आहे तर मग करूनच टाका ना तेवढी मदत.
हा, अहो, 5-10 लाख देऊनच टाकतो तुम्हाला.
नाही नाही.
मला आहे ना एखादी बॅग द्या पैसे आणायला, बॅग द्या तुम्ही.
बॅग.
हो, एवढं समाधान कधीच भेटलं नाही आयुष्यात. एकदम आयुष्य म्हणजे आता आहे ना सार्थकी लागलं बरं का. हो, याच्यात पैसे घेऊन येतो बँकेत जाऊन. हा,
हो, पण लवकर याल ना?
लवकर म्हणजे तुम्ही फक्त मोजा, मिनटं मोजा फक्त.
हो, ठीक आहे.
5 मिनिटाच्या आत येतो.
मी वाट बघेल, तुम्ही नक्की या.
हा, आता एवढं तुम्ही प्रेम दिलं म्हटल्यावर वाट बघायची काय गरज?
हा, तेच ना, आता कसं विश्वास नका मोडू बरं का.
हा? नाही नाही, तुम्ही विश्वास ठेवल्यावर मोडूच शकत नाही मी.
हो.
खूप प्रेम आहे हो तुमच्याकडं, खरंच खुश झालो मी, खुश.
या मग.
आत्मा तृप्त झाला आत्मा. आता मेलो तरी काय वाटणार नाही.
अहो, असं नका बोलू ना.
नाही नाही, पैसे देऊन जातो, <laughs> पैसे देऊन जातो, लगेच जातो.
पहिले पैसे घेऊन या. हो, या पण लवकर हा.
माझी फोर व्हीलर आहे ना, तिकडे लावलेली आहे ना.
हो, या. हो का?
हो, इथं नाही दिसणार, त्या बाजूला आहे.
या मग लवकर. बरं बरं, ठीक ठीक आहे, ठीक या.
इनोवा, इनोवा. हो.
10, 15, 20 मिनिटामध्ये तर येतो म्हणून गेलाय हा माणूस. एवढा टाइम झालाय, हा माणूस अजून आला नाही. सकाळची दुपार झाली आणि दुपारची संध्याकाळ झाली तरी ह्या माणसाचा पत्ता नाही अजून. बाई, मला तर काहीतरी घोळच वाटायलाय. हा माणूस मला काही लबाड तर बोलून नसेल गेला ना, असंच वाटतंय मला तर. आणि तसं बी खरं असतं तर हा माणूस आतापर्यंत आला असता. हे अजून आला नाही म्हणजे हा माणूस ना मला ढोंगीच दिसतोय, नाटकी. पण पण ह्या माणसानं मला एवढं सगळ्या गोष्टीची आशा लावून गेला निघून आणि त्याच्यात मजा बी मारून गेला. एवढा विश्वास ठेवणं ना कोणावर ना खरंच धोकादायक स्वतःलाच आहे. आता काय करावं काहीच कळना झालं. बोंब मारत बसायची बारी आली आता. काय करावं काहीच कळना आता.
बसली का?
आह, आले का तुम्ही?
<laughs> मग तुला काय म्हणलो तो, दहे पैसे डायरेक्ट 50च कमवून आणले.
हा, द्या इकडं. बापरे, लयच जड लागले हो.
<laughs> लय कष्ट केलं, लय कष्ट केलं, इतकं कष्ट केलं.
2 महिन्यामध्ये एवढं कमवलं तुम्ही? आ? हम्म.
आम्ही ना रात्री सिमेंट भरायचो आणि दिवसा सिमेंटाच्या गाड्या खाली करा बाय. राजा खाली करायचा आणि दिवसा भरून द्यायचा, राजा खाली करायचा दिवसा भरून द्यायचा.
म्हणजे
1000 रुपये रोज पाडायचो मी, 1000.
हो का?
महिन्याला किती झाली?
हम्म.
60,000.
बापरे.
60,000 पैकी 10,000 गेले खाण्यापिण्याला, 50चा बंडलच आणला घरी. <laughs>
म्हणजे तुम्ही लय डबल डबल काम केलं ना?
झोपच नाही, झोपच नाही, कष्ट नाही कष्ट.
हम्म. तेच ना.
हॅलो.
हा, आले काय श्रीपतराव?
हा, तुमचे पैसे घेऊन जा बघा येऊन.
हा, अहो मी तुमचीच वाट पाहत होतो.
हा, पैसे घेऊन जा, पैसे घेऊन जा.
लगेच येऊ काय?
लगेच या, लगेच या.
असं काहीतरी.
हा हा, हा,
आलो आलो. आहे का श्रीपतराव आहे?
हा, या ना. बस. कष्ट केलं कष्ट मी 2 महिने तुमचे पैसे करता.
आणा पैसे आणा. मला दम नाही, दम नाही, पैसे आणा.
भेटते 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 भेटते.
नाही नाही, दम नाही.
अहो,
हम्म. हम्म.
ह्यांचं कर्ज द्यायचंय तुम्हाला?
हा, एक आहे ना, मी घेतो 30,000, या झालं 10,000चे 40,000 झाले. याला 40 द्यायचे 10 तुझ्याकडे होतो तुला खर्च असायला. मी परत कामाला निघणार आहे.
अरे वा.
हा, परत मला काम भेटलं, काम.
वा वा वा.
काम भेटलं, 1000 रुपये रोज, 1000 रुपये रोज.
परत पैसे लागले तर मागा.
हा, नाही, काही नाही, काही नाही, आता झाली बाग बाग आमची.
बर द्या, चला आणा.
पैसे घ्या ना. पैसे घ्या. याला नाही ना, याच्यातून 40,000 काढून ना.
हो का?
40,000 काढून ना, 10,000 व्यवस्थित ठेवून दे. बाकी मजेत आहे ना?
हो हो
तुमच्या मनामध्ये पैसे अबाय, माफ करा, थोडे मागं पुढे झाले. काय एवढं टेन्शन ना घेऊ, पैसे भेटणार भेटणार.
अहो कष्टाळू तुम्ही, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो.
हो, कष्टाचा कबाडी मी.
<laughs>
पाहुण्याला ओळख किती का तू?
नाही हो.
मग ते ना, तिने चालू चालू मला पैसे दिले ते आपल्या सुनीच्या लग्नाला नाही का, 30,000 रुपये घेतले ते.
नाही.
हा, द्या.
तुम्हाला पैसे लागताय का?
नाही.
नाही.
आम्ही नाही नाही, आता काय पैसे करायचे, मी तिला 10,000 एक्स्ट्रा आणले ना.
नाही लागत.
पुढच्या महिन्यात आहे ना, तिला डायरेक्ट 60,000 बंडल येईल.
तुम्ही कधी जाणार मग?
मी उद्या जाणार, उद्या.
चालतंय.
उद्या जाणार आहे, आजच्या दिवस थांबवतो.
नाही, हा आता कर्ज फिटलं ना, आता झाला, ते नाही जाणार आता कुठे काम. तुम्ही नाही जाणार ना हो कुठे बी आता?
हा. नाही नाही, मला नाही करमायचं तुझं. पैसा कमवायची जागा आहे ती.
अहो, नाही जाणार ना आता तुम्ही?
मग मग काम झालं हा.
हा. इथं इथंच थांबणार नाही आता तुम्ही?
का चालते तू बी नाही तू.
हो का?
हा, आम्ही दोघे जाऊ.
हा, आता मी ह्यांच्यासोबत जाईन तिकडे कामाला.
जमलं तर दोघे जाऊ.
बरं, चालेल, माझं काम झालंय.
हा.
मला आता काही गरज नाही.
तुमचं काम झालं ना?
झालेलं आहे.
कम्प्लीट झालं का नाही?
हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
<laughs> काही
हो हो.
अहो, तुम्ही सुद्धा मला खुश केलं ना आज काय.
नाराज नाही ना? <chuckles> हा, खुश
काय?
मग आता तुम्हीच पैसे दिले ना.
नाही. <laughs> हा हा.
हा, धन्यवाद धन्यवाद. चाल.
काही नाराज नाही का मामा?
नाही नाही, हो हो, कष्टाळू माणसं, मी नाराज नाही, पण दम
<laughs> हा
हो हो.
द्यावा लागतो ना.
हा हा.
या या या.
<chuckles>
जाऊ का?
या.
बरं, मी काय म्हणतो, मी आजचे दिवस थांबवतो आणि उद्या आहे ना जातो काम. तिला रूम पाहतो एखादा ना.
अहो,
हा?
हे ज्या माणसाकडून तुम्ही कर्ज घेतलं होतं ना पैसे, परत त्या माणसाकडून पैसे नका घेऊ बरं का आता.
हा. माणूस तर लय चांगला आहे बरं तो.
हो का?
एका शब्द पण द्यायचे त्यानं मला.
हो, पण मग आता नकाच घेऊ तुम्ही, कर्जच नका घेऊ पुन्हा.
का बरं, काय अडचण आहे?
नका घेऊ आता, तुम्ही पैसे कमवताय ना, हा मग बस झालं. आणि थोडंफार मी पण तुम्हाला काम करू लागते.
नाही नाही, मी कसं तुला काम करून देईन?
अहो, दोघांनी मिळून कमवलं तर जास्त पैसे होतील ना, मग कोणाकडून कर्ज घ्यायची गरज नाही पडणार ना आपल्याला.
तू जर मुंबईला आली ना, तो फक्त मला स्वयंपाक करून घातला ना, ते 10,000 वाचतील.
हा. हो का? बरं ठीक आहे, चालतंय, चला मी पण बॅग भरते, मला नाही राहायचं इथं.
बरं, मी काय म्हणतो मा ए भाजी काय बनवली भाजी? हो, गप्पा चालल्या, पैसे पाहते बा पोटात पाहिलं.
हा ठीक आहे, मी तुम्हाला जेवायला वाढते, मी बी जेवण करते, बॅग भरून आपण दोघे मुंबईला जाऊया, मला नाही राहायचं इथं, चला.
भाजी काय बनवली भाजी?
अहो चला ना, तुम्ही काय भाजी बनवली, चला.
आज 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 मला बोंबील बनव.
चला, आपण दोघं जण जेवण करू या, आपल्याला मुंबईला जायचंय, चला.
मला बोंबील बनव, बोंबील.